काय करता हो तुम्ही? काय करता? मग हिथनं चढत असते ते वर. हा, मजा येते तुला? हा, झोका खेळतो काय? घसरगुंडी कुठं आहे? या खाली या, हसा. <laughs> ये की खाली, पाय सरळ करायचं. ह, चल वर. ना ना, कुठल्या ह्याच्यावर खेळणार का तू? जा वर, जावा वर, जावा वर जावा. हां, या घसरगुंडीवर ना, या खाली. येतो का? या ना ना, ह्या घसरगुंडीवर चलो. ह्या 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 लाल घसरगुंडीवर तिकडं चला. पली हो हो ह्या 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 हो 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 इकडच्या दुसऱ्या र. हा, काय नका. ही ही रंग आवडतोय तुला? रंग कुठला आवडतोय? ही कुठला मोठा रंग आवडतोय? होय. काय खेळतो? चिमणी खेळतो. चला, नाना बसला आता चिमणीवर. बेंगू का नाना? नीट धरून बसायचं हो. नाना बसला आता चिमणीवर. चिमणी लागली फिरायला. नाना, आवडते का चिमणी? आवडते का? बसली चिमणी हा नाही हो. नाना चिमणीवर बसलाय. थांबू का? थांब, चढा. हां, बेंगू का? हां, याला उभा धर, उभा राहायचं, उभा राहायचं, याला धरायचं असं. हां, उठ. हां, धर. हां, धरा तसं. हां, पुढं सरका, पुढं सरका, अजून फरक पुढं. हां, फिरू का? काय करू? नाही नाही, धरून उभा राहायचं, धरून धरून उभा राहावा.
भ्या लागला बरं का नाना. थांबा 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 थांबा, उतरतो नाना, थांबा. नाना आता चाललाय दुसरीकडं, दुसऱ्या घसरगुंडीवर. हो का, बघितलं का कुठं चाललाय नाना? आता तुम्हीच बघा. हो का, त्याला दुसरी घसरगुंडी आवडती. आता खुर्चीवर बसला बघा, दमला काय की. हां ना नाही, तिथनं बी बघा उतरलाय. आता त्याच्या त्याच्या घसरगुंडीकडे चालला बरं का. प्रत्येक वेळा आलं की बघा हे घसरगुंडीशिवाय दुसऱ्या घसरगुंडीवर खेळतच नसतो ती. या चला खाली या. लयवर जायचं नाही काय? हां या.